सो हॅलो गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि ब्लॉग तुम्हाला नक्की आवडणार, कारण की आज मी तुमच्यासाठी असं काय घेऊन आलोय जे तुम्ही असं लोणावळ्याला वगैरे जाऊन असं बाहेर जाऊन बघताय का नाही, तेच आपल्या इथं आहे. फक्त आपल्या इथली जी फुलं आहेत ती एकदम अशी क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मी आता चाललोय साध्या गावात. साध्या गावामध्ये आपलं एक सिद्धोबा मंदिर आहे. म्हणजे मला वाटते दोन हजार तेरा चौदाला मी माझे मित्र आम्ही सायकलीनं चालत जायचं. म्हणजे भरपूर जण, मी शिर्ली गावचा राहतोय, शिर्ली गावातले भरपूर जण तिकडे गेल्यात. आणि आता ते असं झालंय की ज्यावेळी नवरात्री उत्सव येतोय आपल्या इथं आणि त्यावेळी तिथला नजारा ज्योतिबा असू दे किंवा सिद्धोबा असू दे बघण्यासारखा होते. कम्प्लीट व्ह्यू जो आहे का नाही कम्प्लीट थ्री डी वाटतोय. सो आता मी तुम्हाला दाखवणार आहे, मंदिर पण दाखवणार आहे आणि आजूबाजूचा परिसर पण दाखवणार आहे. तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही चाललेलो आहे. सो इथं थांबलेलो आहे थोडं पेट्रोल घालायसाठी. सो मी आहे, आमचा खानकीन टेलर आहे इथं मागं, परत मोनेश पण आहे, तो जरा गेला बाहेर, आता येईल. सो आता आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि साधेकर तुमच्या गावचा व्हिडिओ आहे, तुम्ही तर फुल सपोर्ट करायला लागतोय. सपला विषय. वू.
सो फायनली आता आम्ही आमच्या शिर्ली गावातनं बाहेर पडलो आणि डायरेक्ट हवेला आलो. हवेला आल्यानंतर पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर टोप टोपतनं एक मस्त गौरी हॉटेल लागते, हॉटेल गौरी. तिथनं जरा पुढे गेलं की नाही डाव्या साईडला झप्प करून आत घ्यायचं. म्हणजे कसं शिस्तीत घ्यायचं, झप्प करून घ्यायला जाशील आणि गाडी स्लिपून ढुंगणवर करून पडशील, असं काय नको व्हायला, त्यामुळे शिस्तीत जायचं.
आणि इथनं
पुढे गेल्यानंतर छोटंसं गाव लागते, ते गाव पास केले की तुम्हाला मस्तपैकी घाट सेक्शन चालू होते. घाट सेक्शन चालू झाले झाले अग्गा आहे असला क्यूट आणि खतरनाक तुम्हाला हे दिसते का ना व्ह्यू, गुलीगत सुपला शॉट मस्तपैकी घाट लागला. घाट चढतोय एवढ्यात आम्हाला मस्तपैकी जरा लागली भूक. मग म्हणलं आता पर्याय काय, भावाला म्हणलं खायचं काय, भाऊ म्हणला मॅगी पाहिजे म्हणला. आणि इथं मॅगी एक नंबर मिळत्या. इथनं जरा पुढं जायचं, ह्यो कॉर्नर मारला का नाही असला व्ह्यू दिसतोय. आणि आपण जिथं जाणार आहे ते पॉईंट पण तिथं दिसतोय. पूर्ण पिवळं डोंगर आहे, पूर्ण पिवळं. तुम्ही म्हणणार तिला पिवळा डोंगर कसं काय, तिथं गेल्यावर तुम्हाला कळेलच कसा दणका आहे आणि कसा गुच्छ आहे ते. हा कसा आहे गुच्छ. इथनं गेलो पुढं, इथनं मस्तपैकी आता पुढं जायचं. पुढं गेल्यानंतर हॉटेल लागणार आहे. हॉटेल लागतंय आणि हॉटेल असं आहे की तिथं तुम्हाला मॅगी म्हणा किंवा कांदा भजी असली क्वालिटी मिळते का नाही. आणि ह्या हॉटेलचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे, मामा आहेत मामा, कमीत कमी एक सत्तर ऐंशी वर्ष असेल मामाचं. मामा असलं मॅगी बनवते का नाही शेवट बनवते. मग मामाने तिथे गेल्यानंतर कांदा वगैरे कापा घेतला, मस्तपैकी असं कच्चाचा कांदा कापला आहे. आणि कांदा कापून झाल्यानंतर मामाने घेतल्या पुड्या मॅगीच्या का नाही असं कच्चाचा दाबत होते मॅगी फोडायसाठी हो, कारण की ते बारीक केल्याशिवाय खाया मजा येत नाही, लांबडच जात नाही ना ते तोंडात. मग काय रोया ते येता जाणारे माणसं पण या खायला या खायला म्हणायला लागले. आईला म्हणली हे काय डोक्यावर पडले का असं का करायला, तर वर ह्याचं काय वेगळंच वर खाली वर खाली करून गार करायला लागले.
कशी आहे मॅगी?
खरं गार काय होईना, एक नंबर आहे म्हणते. चला म्हणलं फायनली आमचा सगळा नाश्ता वगैरे आता इथं करून होणार.
तेवढ्यात म्हटलं आता मॅगी घुमवली घुमवली ती घुमवली. आणि इथं तुम्ही पण यायला लागते भावा इथं मॅगी खायला. इथनं जरा पुढं आलं की मग इथनं आपण उजव्या साईडला मारायचं, उजव्या साईडला मारली आणि परत उजव्या साईडला मारायची, त्याच्या आणि उजव्या साईडला मारली का नाही हे शिवगड म्हणून हॉटेल आहे ते इथनं आत जायचं आणि इथनं आत गेल्यानंतर आपला स्पॉट जवळ आलेला आहे. आणि इथनं ते मंदिर आहे सिद्धोबाचं, इथनं सरळ जायचं आहे पुढं. हे एकदम बारीक रस्ता आहे, जाताना हॉर्न वॉर्न वगैरे करत जावा, कारण की खेडेगाव आहे आणि इथं कुत्री मांजरं येत असतात, त्यामुळं त्यांची पण काळजी आपण घ्यायला लागते. आणि आपल्याला जायचं ते पॉईंट आहे बघा ह्यो, इथं नुसता फुलं लागलेले असतात आणि हे फक्त वर्षातनं एकदाच बघायला मिळते, त्यामुळं फॅमिली वगैरे घेऊन गेला तर तुम्हालाही बघायला मिळेल. तिथं गेल्याशिवाय ते म्हणतात ना मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं गेल्याशिवाय इथं पण फुलं दिसत नाही. दणका आहे दणका. इथं आता गाडी मस्तपैकी पार्किंग लावायची साईडला, पार्किंग लावल्या लावल्या मस्तपैकी चढायचं म्हणल्या पायऱ्या. तवर आमचा रोहित इथं एक दोन शाळा शिकायला लागलेला, तुम्हाला कळलंच आता व्हिडिओमध्ये. सो आता फायनली इथं पोचलो, गाडी वगैरे इथं लावायची म्हटलं कुठं तर पार्किंग केलं आणि वर चढायला चालू केलो.
फायनली आम्ही इथं पोचलोय आणि पोचल्यानंतर पायऱ्या चढायच्या आधी जो पायऱ्या मोजाय घेतलाय आणि ह्याला एवढी अक्कल नाही की आपण ह्याला काय सांगितलेलं येताना इथं कुठं तर फिरायला जाऊया मस्तपैकी म्हणून ह्याला आणले. आता ह्यो असा ह्याला पडलाय का नाही, ह्यो तर एवढाच भेंडा आहे, पायऱ्या बघून भेंडाळा आहे ह्यो बघा. तर तुम्हाला अजून भरपूर काही काही व्ह्यूज दाखवायचा आहे. तर नुसता फुलंच आहे तिथं, सगळं पिवळं टोटल. या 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 फॅमिली घेऊन तुम्ही पण येऊ शकता. तुम्हाला व्ह्यू कसा वाटतोय शंभर टक्के सांगा. सो असं आम्ही पायऱ्या मोजत चाललेलो आहे चाललेलो आहे चाललेलो आहे चाललेलो आहे चाललेलो आहे दणक्यामध्ये. सो इथनं असं वर चढायचं आहे आपल्याला आणि इथून वर गेल्यानंतर वरती मंदिर आहे. सो त्या मंदिरातही जाऊया आपण. हे बघा कसं वाटते व्ह्यू, सगळी फुलं, अह, सुट्टी नाही, दणका भारी वाटते. तुम्हाला बी यायचं इकडे फॅमिलीला घेऊन आपल्या मस्तपैकी. हे बघा व्ह्यू कसा आहे इथला, एक नंबर व्ह्यू आहे.
तीस चौतीस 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 पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस.
चौतीस पायऱ्या झाल्या फक्त.
तर भाऊ गेला इथं हे करा हे व्ह्यू बघायला लागलाय दणक्यामध्ये. हे काय ऐकणच झाला. ह्याला म्हटलं तू बस इथं, आम्ही जातो बाबा वर, म्हटलं बस इथंच तुझं तू, आमचा आम्ही जातो इकडे. तर इकडे फोटोशूट चालू होते, तिथे एक जरा दोन पॉईंट मारूया म्हटलं मस्तपैकी. तर खानकीन टेलर आला.
तुम्ही काय बघायला?
ह्याच्यात शेळी गेली, शेळी गावणार का?
<laughs> शे गावणार नाही पण तू गावणार आम्हाला.
मला लागलेलं वेल्डिंग मारायला मशीन घेऊन यायला लागणार.
दगड्याला फोन लावा. <laughs> सो फायनली आम्ही पोहोचत आली जवळ आसपास. फोटोशूट पडचिला पडचिला फुलाचा नादात आपल्याला खाटो जायला लागेल.
पायऱ्या चढून आल्या एवढी दमली आणि ती
अवघड. जेजुरीला गेलो काय होणार मग?
घाईला येईल घाईला.
घाई हा
पेंढरा पडलं पेंढरा इथनं यूज पर्यंत असलं पेंढरा पडलंय.
तुम्ही या फॅमिलीला घेऊन या. येताना मस्तपैकी गार पाण्याच्या बाटल्या सोबत चार पाच घ्या, एनर्जी ड्रिंक घ्या, रेडबुल वगैरे, आणि मग चढा. आणि मंदिराजवळ आम्ही आलोय आसपास, इथं सावली सावली भेटलो आम्ही, जरा बसली सावलीत पाकच का दिसला. हे आता पोचलाय, हे आमच्या मागणं इथे नसता ढकली लावत त्या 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 करत. सो आलेला आहे. व्ह्यूज असला भारी आहे का नाही इथला, तुम्ही बघा दणक्यामध्ये. इकडे सगळं डोंगर बिंगर, इकडे सगळी आपली घरे बिरे दिसतात खालनं आले असले की पाक कोल्हापूर दिसते इथनं.
मुंग्याच वारू येत आहे.
इथं मुंग्याचं वारूळ आहे, येताना लक्ष देऊन या, पायात बियात आलं की ते मर्डरचे केस पडेल तुमच्या अंगावर. सो आम्ही फायनली इथं पोचत आहे आता. आता तुम्हाला मंदिर दाखवतो आम्ही, ओके. त्यानंतर आम्ही व्हिडिओ वगैरे फोटोशूट फुलांचा वगैरे सगळे दाखवणार आहे तुम्हाला, ओके. फायनली आम्ही मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. थोड्याच पायऱ्या राहिलेल्या आहेत ह्या बघा एवढ्या. आणि इथं आता मंदिरापाशी
अहो तिकीट काढा की, तिकीट काढायला पहिला कुठे तिकीट काढाय.
तिकीट विकीट काय नसते इथे महत्वाचं म्हणजे. आणि मी आम्ही जेव्हा येत होतो, मी हे मोनेश, आम्ही शाळेत असताना सायकलीहून यायचो, तेव्हा असं काही नव्हतं, फक्त असं मंदिर हे वरचं जे दिसते तुम्हाला मंदिराचे टोक वगैरे हे शिखर हे काहीच नव्हतं. सो आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. बघूया आता इथं मस्तपैकी इथे चप्पल काढा, बघू शकताय तुम्ही. ओम नमः शिवाय. हे सगळा व्ह्यू बघा आणि मंदिर आहे. भाऊ लागला पाया पडाय. कसं वाटलं? सो हे महादेवाचं मंदिर आहे. उद्या सोमवार आहे, सो तुम्ही दर्शन घ्या. बघू शकताय मंदिर किती मस्त असं मंदिर आहे हे. अजून इथलं काम चालू आहे मंदिराचं. सो क्यूट असं छोटंसं तेवढंच मंदिर आहे, पण इथं वरती न्यायला भारी वाटते, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता. दमल्यामुळे जास्त काय बोलत नाही. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा रोहित गोटे गेला पाया पडायला, तर सुट्टी नाही दणकाच. लवकर लग्न होऊन दे गे बाबा. सो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. सो आम्ही आता मस्तपैकी घरी जाणार, मस्तपैकी जेवणार आणि झोपणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्कीच शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा. तुम्हाला असंच आता नवीन नवीन बघायला भेटेल. नजारा पण कसा आहे भावानो, नजारा कसा आहे?
एक नंबर
हे खतरनाक,
सपला विषय. आणि मंदिर कसलं आहे?
यायला लागतंय. हर हर.
एक नंबर.
महादेव, महादेवाचं मंदिर आहे. सो तुम्ही या, उद्या सोमवार पण आहे. सो जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भावानो, आता पावसाळा वातावरण झाले आणि इथं तुम्ही फुलं बिलं बघितलं नाही, कसलं वारे आले बघा. अगाय दणक्यामध्ये असलं इथं खतरनाक वाटायला का नाही? वू! सगळं पिवळं झाड हाडूळच, कसले झाडं बिडं हलाले हा दणकाच की. तुम्ही पण या फॅमिलीला घेऊन मग. येऊ, वू, येऊ. भावा जन्नत आहे जन्नत, नुसता फुलं आणि वारं तर असलं लागाले का नाही अगाय दणक्यामध्ये. आणि वरती हे मंदिर, अगाय दर्शन तर घेऊन आलोच. सगळं पिवळं इथं पिवळं. थोडी रिस्क आहे पण मंदिरला येणं फिक्स आहे, कारण इथं पाय घसरतोय हो, तरी पण रिस्क घेतला तुमच्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ बघायचा, लाईक करायचा, शेअर करायचा आणि कमेंट करायची आणि विसरायला नाही. दर्शन घ्यायला यायला लागते साध्यामध्ये याला सिद्धोबा मंदिर. किसी को भी पूछेगा तो डायरेक्ट मंदिर तक छोडेगा. सपला विषय, लावा ताकद, आम्ही नाही वाकत. कसलेच फुलं वू! असं शाहरुख खान वाटाली. हे, हम्म, हे काजल, हे हम्म. ला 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 ला, हो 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 हु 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 ही ही, कसलं हाय हु हु. खतरनाक वाटते का नाही? तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला तेवढं विसरू नका. आता आलाय पाऊस, आमची गाडी आहे खाली, खाली जाऊ तर पाक चड्ड्या बिड्या भिजणार आमच्या, त्यामुळे आम्ही पहिला इथनं जातो. काय म्हणायचं रोहित सर? कसं वाटलं भावानो? फॅमिलीला घेऊन येण्यासाठी एक नंबर आहे, येऊ शकताय तुम्ही. आपल्या ज्योतिबा रोडला जातातच आहे. सो पहिला इथं करा, मग ज्योतिबा करा तरीही चालते, किंवा ज्योतिबा करून इकडं आला तरीही चालते. Thank you so much and love you. पाऊस यायला लागलाय, पळा. मस्त वाटायला लागले वातावरणात. कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय, कारण इकडे वारच तसं आहे खतरनाक. झिरो झिरो आहा दणका सुपला शॉट उहू, खतरनाक ढगाळ वातावरण झालं इथे. बघा इकडे पण फुलं आहेत, कसं दिसते बघा. आणि हे आमचं गुलाबाचं फुल बघा, गुलाबी झाड.
फुलं जाईत प्रीती माझ्या आई.
अगं बाई, ह्यो काय नवीन विषय आहे हा, दणकाच की. भावाने घेतलं नाव, त्यामुळे आता लग्न लवकर करावं लागतं.